Ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटचा धंदा सध्या तेजीत चालू असल्याने अनेकांनी आपल्या जवळचे सोने नाणे विकून आणि बँकेत ठेवलेले पैसे काढून तर काही हातावर पोट भरणाऱ्या महिला वर्गांनी देखील शेअर मार्केटमध्ये जास्त व्याजाच्या आमिषापोटी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली आहे. शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव येथील शेअर मार्केट व्यावसायिक वैभव ज्ञानेश्वर कोकाटे यांनी जास्त व्याजाचे आमिष दाखवल्याने शेवगाव तालुक्यातील अनेकांनी या शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला, परंतु लोकांना त्याचा कुठलाही मोबदला परत न मिळता या शेअर मार्केटवाल्या बहादराने आपला बाडबिस्तार गुंडाळून मध्यरात्रीच कुटुंबासह प्रसार झाल्याने संतप्त झालेल्या ठेवीदारांनी त्याच्या ऑफिसचे, घराचे सामानाची मोडतोड केली आहे. मात्र पोलिसात याविषयी कुठल्याच प्रकारची कोणतीच तक्रार दाखल करीत नसल्याने असे गरिबांना गंडा घालणारे लोक देखील लाखोंची गुंतवणूक केल्याने व्याजाला सोकले आणि मुद्दलाला हुकले अशी परिस्थिती आज गुंतवणूकदारांची झाली असल्याने अनेकजण प्रतिक्रिया देण्यासाठी पुढे येत आहेत.
मरणाचे पैसे घेऊन गेला, दोन वाजता तिथं राखण बसलो तरी त्यांनी हे लागून दिलं नाही.
बोला ना, इथं हात बोल ना. हात नको लावू बाई.
मग मग
डबल सुरू कर.
नॅशनल पत्रिका कसं काय?
अकरा वाजल्यापासून दोन वाजता राखण बसलो होतो तरी ते चुना लावून गेलाय. एका एकाचे अं, पंचवीस पंचवीस आणि तीस तीस लाख, अख्ख्या गावाचे चार पाच कोटी घेऊन गेलाय. बाहेरच्या गावाचे तर लांबच राहिले, जवळचेच घेऊन गेले.
सगळे पैसे
इथं गावातलेच ना दोन तीन कोटी असतील,
टोटल
सगळे
सगळ्या कोट्याला तीस कोटी असतील, तीस कोटीचे पुढे असतील.
तीस पस्तीस कोटी मग
सगळ्याचे पैसे घेऊन गेला तो.
तुमच्या महिला वर्गात त्याची काय प्रतिक्रिया म्हटलं?
आता प्रतिक्रिया काय काय सांगते महिला वगैरे, कसं सांगते तुम्हाला प्रतिक्रिया? त्याने बिचारीने खुरपून कोणी धुणे भांडे करून पैसे टाकले गरीब गोरगरिबांनी, कापस येचून कापस इकून, कोणी एफड्या तोडून, कोणी रिटायर झालेले पैसे टाकून केले तिथं
बचत
सोने गहाण टाकून केलेले.
बचत गटाचे सोने बँकेत टाकून काय करते ना
आणि सगळा पैसा तुम्ही तिथं गुंतवला होता आणि
गुंतवला. आता त्याने आशा दाखवली ना, कोणाला बाराची, कोणाला पंधराची, कोणाला दहा रुपये टक्क्याची, मग लोकांना आशाच लागली.
किती हां किती हप्ते मिळाले तुम्हाला त्याच्यातून?
हप्ते दोन तीन मिळाले असतील, तीन हप्ते.
हां हां नंतर जे
मनीषा हनुमंत कळसाईत.
बरं, तर एक तुमचे ह्या जे ट्रेडिंग मार्केट आहे गावातलं लाडजवळमध्ये, किती पैसे गुंतवणूक केली होती? आणि
आम्ही चार लाख केले.
बरं, त्याच्यातले किती रुपये तुम्हाला वापस आले काय?
आम्हाला वीस हजार आले.
बरं, आणि पैसे देताना किती टक्क्याचं काय व्याज सांगितलं गेलं होतं?
म्हणजे ते असं म्हणजे एक लाखाला दहा हजार रुपये.
देव म्हटलं होतं महिन्याला.
हां.
बरं, आता हे जे पैसे तुम्ही गुंतवले, हे जे हे पैसे कुठून गोळा केले, ते कसे गोळा केले होते?
मी सोरात तारण केलं.
सोनं तारण केलं.
हां.
बरं, आणि हे पैसे भरले.
हां.
आता ज्यावेळेस हे प कुटुंब तुम्हाला लक्षात आलं, निघून गेलं, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं?
निघून वाटलं म्हणजे टेन्शन आलं भरपूर. काय करता, जवळचे आम्ही शिलाई काम करून पैसे भरले, पोराच्या शिक्षणासाठी भरले. आम्हाला वाढ म्हणजे वाढता येईन असे मला शे पोरा शिक्षणासाठी लागते म्हणून वाढता केलं आम्ही ते पैसे.
अपेक्षा अप अपेक्षा होती तुम्हाला, पण ते पळून गेले समजा.
अपेक्षा होती.
लोकांनी खूप कष्टाचे पैसे जमा, एक एक रुपये जमा करून वैभव कोकाटे यांच्याकडे टाकले होते. तरी यांनी आमुष लाखाचे म्हणजे लाखाला बारा टक्के असे आशा दाखवून यांना लोकांना लुटवले. यांनी शेअर मार्केटचा फंडा लाखोचा.
नाव काय म्हणलं बाबा?
नाथा बाबुराव झांबरे, लाडजळगाव.
गाव? मग काय झालं नेमकं त्या त्या दिवशी काय?
नेमकी तिने शेअर मार्केटमध्ये आमचे पैसे गोरगरिबाचे लोकांनी का कष्ट करून पैसे त्यांनी लुबाडले व महिन्याला दोन तीन हप्ते लालच दाखवले लोकाला, पण नंतर तिने जास्त लोकांचा भरोसा बसल्यामुळे लोकाला भरोसा बसला, लोकांनी जवळजवळ दहा वीस कोटीला तिने गाव लुबाडलं आणि पळून गेला.
कोण? काय नाव होतं त्यांचं?
ज्ञानेश्वर वैभव ज्ञानेश्वर कोकाटे.
बरं, किती टक्के द्यायचं लोकांना सांगितलं त्यांनी?
दहा टक्के लोकाला,
बरं, आत्तापर्यंत असे किती लोकांना पैसे आले?
पंचवीस टक्के लोकाला पैसे आले फक्त.
बरं, किती किती कोटीचं म्हणजे आसपास परिसरातले किती कोटीचे लोक गेले?
पंचवीस, माझ्या मताने पंचवीस कोटीचा. हा हा.
पंचवीस कोटी. आज परिस्थिती काय आहे?
आज परिस्थिती लोकाला आज खालदान नाहीत, ते बी चोरून लोकांनी लपवून गाशी पैसे करून काम करून लोकांनी तिथं पैसे भरले.
भरले.
हा.
आता त्यांचे घर पाडापडी केली असं कळतंय, हे खरं आहे का? लोकांनी काय केलं?
मग का लोक काय गपची बसते का?
काय केलं?
घर पाडलं म्हणजे काय, घर थोडंच पाडलं, फक्त सामान त्याचं नेलं ते लोकांनी.
साऱ्या गावाचे पैसे घेऊन दिले माझ्या लेकाने, ते उन्हात काम करून करून त्याच्या मड्याला घातले.
नाव काय?
हां, माझं नाव सुनीता आहे, सुनीता गिन्यानदेव कोपळगड.
काय झालं? काय झालं म्हणजे?
नेमकी माझ्या लेकाने पैसे टाकले एक लाख रुपये, त्यांनी काही पैसे दिले नाही मला, मागं एक हप्तासुद्धा नाही दिला. आणि गटाचे बी गेली उचलायला पैसे मागच्या शुक्रवारी तीन लाख रुपये घेऊन गेली गटाचे बी. हां, त्याचा एक हप्ता नाही आता, कालच्या आजच्याला हप्ता आहे बारा तारखेचा, कुणी भरायचे ते आता येऊन?
बोला.
टेन्शन आलं, पैसे नेले पोरांनी. आम्ही दो दररोज लोकांच्या रानात जातो खुरपायला,
त्याला बोला बरं, ते घे ना मामा एक.
शेती नाही काय नाही.
किती किती पैसे गेले? किती गेले?
एक लाख
एक लाख.
माझ्या मुलीचे नेले ना,
बर.
ती इटा व्हायला गेली.
भाऊसाहेब बर्डे, भाऊसाहेब साईनाथ बर्डे. आमच्या गावात वैभव कोकाटे हा ट्रेडिंग करीत होता. हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे चार महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी. ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेलता. तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेलता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली. एक दोन वर्ष आधी त्यांनी केली होती, नंतर ही दोन वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुफून घेतलं. गाव एवढं गुपिलं की गावाचे आज कमीत कमी तीस एक कोटी रुपये आहेत.
गाव आणि परिसर.
गाव आणि परिसर, परिसरातले सगळ्याच लोकांचे आज जे गुंतलेत ते सगळे गोरगरीब लोक गुंतलेले आहेत. आणि गोरगरीब सर्वसामान्य ज्यांनी कुठं शेतीचे दहा रुपये <clears throat> उत्पादन झालेले, कापसाचं याचं त्याचं, हे सगळं पैसे इकडं वैभव कोकाटेकडे दिले.
महिला
परत महिला वर्ग थोडेफार आपले बचत गटाचे याचे त्याचे पैसे सगळे जमा करून टोटल पैसे वैभव कोकाटेकडे टाकले.
कांदे कापून.
आणि त्यांनी ह्या दोन तीन दिवसात मी लग्न लग्न झाल्यानंतर लोकांना देतो किंवा लग्न झाल्याच्या नंतर मी पैसे दहा तारखेला देतो, दोन तारखेला देतो, पाच तारखेला देतो. आणि दहा तारीख ही त्यांनी फिक्स टार्गेट केली होती. दहा तारखेला त्यांनी टोटल लोकाला गंडा देऊन पळून गेला.
त्याच्यानंतर काय प्रतिक्रम म्हटलं गावात?
गावात प्रतिक्रिया म्हणजे आता फार गावात सुतक पडल्यानेच झालंय.
डोंगर डोंगर.
मोठा डोंगर ढासळला गावावर आमच्या. आणि सगळ्यात जास्त काही लोक <clears throat> असे आहेत आज सर की त्यांची परिस्थिती नाहीये, तरी त्यांनी पाहुण्याकडून रावळ्याकडून इकडून तिकडून काढून त्याच्याकडे पैसे आणून टाकलेले. भरपूर लोक आज कोणाला सांगता येणार काही मोठा म्हणजे कोणता डोंगर म्हणताच येत नाही, काय लईच कोसळलंय.